हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत वसंत ऋतुचर्या. सहा ऋतू आहेत, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर, वसंत आणि ग्रीष्म. त्यापैकी वसंत ऋतुचर्या आपल्याला आज बघायची आहे. बघा, आपल्या शास्त्राने आपल्याला काळानुसार, आपल्या प्रकृतीनुसार, वयानुसार आपल्याला आहार विहार करायला सांगितलेला आहे. पण ऋतूनुसार जे ऋतुचर्या सांगितलेली आहे त्यामध्ये सगळ्यांनाच ती ऋतुचर्या सारखीच सांगितलेली आहे, हे महत्वाचं. आता महत्वाचं म्हणजे या दिवसामध्ये काय होतं की उष्णता वाढायला लागते आणि मग शरीरामध्ये साठलेला जो कफ आहे तो वितळायला लागतो. शिशिर ऋतूमध्ये कफ साठ साठत जातो आणि तो या वसंतामध्ये हळूहळू पातळ व्हायला लागतो. मग त्यामुळे काय होतं की कफजन्य आजार आपल्या डोक्यावर काढताना दिसतात, म्हणजे सर्दी, खोकला, अस्थमा, श्वसनाचे इतर आजार या ऋतूमध्ये जास्त आपल्याला होताना दिसतात. कफाचे आजार या ऋतूमध्ये वाढतात. म्हणून कफ हा दोष जो आहे तो कशाने कमी होईल बरं, आणि कफाची निर्मिती कशाने होते, कशामुळे होते? केन फलती इति कफः, म्हणजे जो पाण्यामुळे निर्माण होतो तो कफ असं सांगितलेलं आहे. म्हणून या दिवसामध्ये पाणी हे कोमट करून प्यावं, थंड पाणी प्यायचं नाही. आणि पाण्यामुळे हा कफ वाढतो असं म्हटलेलं आहे, म्हणून थंड पाणी तर मुळीच प्यायचं नाही. कोमट कोमट पाणी ज्यांना आजार आहे त्यांनी तरी पिलं पाहिजे. त्यानंतर दुपारी झोपणं या ऋतूमध्ये निषिद्ध सांगितलेलं आहे. म्हणजे दुपारी जर या काळामध्ये झोपलं तर स्निग्धता वाढते, म्हणजेच कफ वाढतो. आणि उन्हाळ्यामध्ये रात्री जागरण केलं तर रुक्षता वाढते. ह्या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून या वसंत ऋतूमध्ये दुपारी झोपायचं नाही. पाणी जे प्यायचं आहे ते कोमट करून प्यायचं आहे. फ्रीजमधलं पाणी मुळीच नको. जे स्वस्थ व्यक्ती आहेत त्यांनी माठातलं पाणी प्यायला हरकत नाही, पण खूप गार नको. आणि कोमट करून पिलं तर खूप चांगलं. पाण्याबद्दल झालं, झोपेबद्दल झालं. आहार, कफघ्न आहार तुम्हाला घ्यावा लागणार आहे. म्हणजे मधुर अम्ल लवण हा आहार या ऋतूमध्ये घ्यायचा नाही, तर कटू तिक्त कषाय हे जे तीन रस सांगितलेले आहेत या तीन रसांचा आहार या ऋतूमध्ये घ्यायला चालतो. म्हणजे कटू तिक्त कषाय म्हणजे काय, कडू, तिखट आणि तुरट हे तीन रस या रसाचा आहार आपण घेऊ शकतो. तुरट रस म्हणजे काय, आवळा आहे, तुम्ही या दिवसामध्ये तो घेऊ शकता.
थोड्या प्रमाणात तिखट, मसाले, मसाल्यामध्ये पण हिंग, ओवा, दालचिनी हे आपण आरोग्यासाठी घेऊ शकतो. आणि या दिवसामध्ये अजून काय होतं तर कफ वाढल्यामुळे मंदाग्नी होतो, म्हणजे अजीर्णासारखे विकार होतात आणि मग भूक लागत नाही, अग्निमांद्य आणि अजीर्ण हे विकार या दिवसामध्ये होतात. म्हणून जेवण करायचं आहे ना ते हलकं जेवण आपल्याला करायचं आहे. खूप जड तळलेले पदार्थ या दिवसामध्ये आपल्याला खाता येणार नाहीत. दही सुद्धा खूप कमी या दिवसामध्ये खायचं आहे, पण ताजं ताक रोज घ्यायला हरकत नाही. आणि या दिवसामध्ये आणखी पाण्यामध्ये तुम्हाला सुंठ पावडर टाकून घेता येईल, ज्यांना कफाचे आजार आहेत त्यांना. पण कफाचे आजार आहेत पण उष्णता पण शरीरात असेल तर अशा वेळी पाण्यामध्ये सुंठीचा वापर न करता नागरमोथा चूर्ण त्यात टाकावं, म्हणजे कफजन्य आजार सुद्धा कमी होतात. खाण्यामध्ये कटुतिक्त कषाय रस, पाणी कोमट पाणी, दुपारी झोपायचं नाही, हलका सौम्य ताजा पचायला हलका असा आहार घ्यायचा. आणि कडधान्य या दिवसामध्ये पचायला हलकी जातात, त्यामध्ये मूग आणि मसूर ह्या डाळी पचायला खूप हलक्या आहेत, त्यामुळे या डाळीचं सेवन या काळामध्ये वाढवायला हरकत नाही. आणि धान्य जे वापरायचं असतं ते नवीन धान्य नाही वापरायला पाहिजे, कारण त्या नवीन धान्य वापरण्यामुळे शरीरामध्ये कफ अजून वाढतो. म्हणून जुनं धान्य वापरायला सांगितलेलं आहे, पण आपल्याकडे जुनं धान्य नसेल तर हे नवीन धान्य भाजून आपण वापरू शकतो. ही जर काळजी आपण या ऋतूमध्ये घेतली तर निश्चितच आपल्याला कफजन्य आजार होणार नाहीत. आणि आणखी एक ट्रीटमेंटचा भाग म्हणून सांगितलेला आहे, या ऋतूमध्ये पंचकर्म करायला सांगितलेलं आहे. पंचकर्मामधलं वमन करायला सांगितलेलं आहे. वमन म्हणजे हा जो वाढलेला कफ आहे तो वाढलेला कफ त्या वमन क्रियेद्वारे बाहेर टाकला जातो, बाहेर काढला जातो, म्हणजेच शरीराचं सर्व्हिसिंग केलं जातं आणि शरीरामध्ये साठलेला जो कफ आहे तो बाहेर टाकला जातो. म्हणजे वर्षभर तुम्हाला कफजन्य आजार होत नाहीत. म्हणून या दिवसामध्ये तुम्ही अवश्य वमन क्रिया करून घेतली पाहिजे. पंचकर्मापैकी एक, पंचकर्मामध्ये पाच गोष्टी आहेत, वमन, विरेचन, नस्य, वस्ती आणि रक्तमोक्षण. त्यातलं या ऋतूमध्ये करायचं आहे ते वमन. तज्ञांकडनं तुम्ही वमन क्रियाही करून घेऊ शकता, त्यामुळे कफजन्य आजार नक्कीच दूर होणार आहेत. आणि कफ वाढतो आणि जे लठ्ठ व्यक्ती आहेत अशांना सुद्धा या दिवसामध्ये त्रास होऊ शकतो, मेद वाढतो पटकन, आणि म्हणून खाण्याकडे लक्ष दिलं पाहिजे, कोमट पाणी पिलं पाहिजे. आणि मध या दिवसामध्ये ज्यांना कफाचे विकार आहेत त्यांनी मधाचा वापर केला पाहिजे, मधाचं चाटण घेतलं पाहिजे. दिवसभरात चार चार ते पाच चमचे तुम्ही मध घेऊ शकता, पण मध घ्यायचा झाला तर तो गरम करून घ्यायचा नाही आणि गरम पाण्यात टाकून घ्यायचा नाही. आणि सकाळी उठल्यावर कोमट पाण्यामध्ये मध टाकून घ्यायला हरकत नाही आणि वॉकिंग करायला हरकत नाही. पण ज्यांना वॉकिंग कफजन्य आजार आहेत त्यांनी वॉकिंग हे संध्याकाळच्या वेळेस करावं, सकाळी टाळावं. सकाळी उठल्यावर कोमट पाण्यात टाकून मध घ्यायचं हलका ताजा पचायला हलका असा नाश्ता करायला हरकत नाही. दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण तेही लवकर आणि लवकर झोपायचं. दुपारी जर झोपले नाही रात्री अर्थातच लवकर झोप येते. या पद्धतीने जर आपण आपली दिनचर्या ठेवली तर हा वसंत ऋतू जो आहे, आल्हाददायक वातावरण या ऋतूमध्ये असतं, ते आपल्याला उपभोगता येईल आणि आपण आजारांपासून दूर राहू. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.